पावसाळ्यात पोलीस भरतीच्या तारखा पुढे ढकलाव्यात उमेदवारांचे जनसुराज्य प्रदेश अध्यक्ष समित कदम यांना निवेदन पावसाळ्यात पोलीस भरतीच्या तारखा आणि परीक्षा वेळेत बदल करावा अशी मागणी सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे सध्या महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत आहे तसेच अनेक जिल्ह्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे पोलीस भरतीचा बाबत होणारी मैदानी परीक्षा ही घेण्यात येत असते पोलीस भरतीसाठी मैदानी परीक्षेला खूप महत्त्व असते या परीक्षेतील एक एक गुणासाठी विद्यार्थ्यांना मेहनत करावी लागत असते अनेक ठिकाणी पावसामुळे मैदान खराब आणि चिखलमय होत असतात अशा मैदानावर मैदानी परीक्षा घेतली असे त्याचा परिणाम पोलीस भरतीसाठी झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणांवर होत असतो तसेच अनेक जिल्ह्यात विद्यार्थ्यांना राहण्याची सोय नसल्यामुळे पावसात खूप त्रास सहन करावा लागतो त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून पोलीस भरतीच्या तारका आणि परीक्षा वेळेत बदल करावा अशी मागणी सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे याबाबत जनसुराज्य पक्षाचे प्रदेश युवक अध्यक्ष समिता कदम यांना निवेदन देण्यात आलं मी विशाल मोहिते भारारी कलर अकॅडमीचा संचालक आज आम्ही समीर दादा कदम व वनखेडे सरांना भेटून की जी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे ही पावसाळ्यामध्ये मैदानी चाचणी असल्यामुळं काही मुलांना अडचणीची होत आहे त्या त्यामुळं त्यांना आम्ही विनंती करतो की ही जी भरती चालू आहे ती काही दिवसासाठी पुढे ढकलण्यात यावी म्हणजे जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळेल त्याचबरोबर जर ग्राउंड जर घ्यायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याचं एकाच ग्राउंडवर ग्राउंड होईल याची देखील दक्षता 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 घ्यावी कारण कारण काही विद्यार्थ्यांचं मैदानी चाचणी होताना मातीच्या ग्राउंडवर आणि काहींचं सेंटेस्टिकवर घेण्या घेण्याचं नियोजित आहे तर हे पूर्णपणे अन्यकारक आहे सर्व सर्व मुलांचं ग्राउंड एकाच मैदानावर मैदानावर व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो त्यामध्ये ज्या येऊ घातलेल्या पोलीस भरती आहे त्याच्या संदर्भात भरतीसाठी इच्छुक असणाऱ्या काही विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी आज या ठिकाणी आणि विद्यार्थीनी सगळ्यांनी आज मागणी केलेली आहे की हे जे पावसामुळं प्रचंड पावसाळा असल्यामुळं सिंधुदुर्ग इतर भागामध्ये कोकणामध्ये पाऊस असल्यामुळं ग्राउंड जो त्यांचा परफॉर्मन्स आहे तो त्यामध्ये कमी पडतो किंवा त्यांचा टायमिंगमध्ये फरक पडतो त्यामुळे त्यांची मागणी आहे की ह्या भरत्या ज्या आहेत ह्या पावसाळ्यानंतर घ्याव्या अथवा पावसाळ्यात घ्यायच्याच असतील तर मग त्या ज्या आहेत ह्या एकतर कॉन्क्रीट रोडवर घ्याव्यात किंवा टार रोडवर घ्याव्यात पण सगळ्यांना एक एकच परफॉर्मन्स चिखलामध्ये घेऊन देत अशी त्यांची मागणी आहे तर आज त्यांनी मला निवेदेने ह्या ठिकाणी दिलेलं आहे मी राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बाबतीत गांभीर्याने चर्चा करून ह्या सगळ्यांना कशा पद्धतीनं मार्ग काढून दिला जाईल आणि जेणेकरून सगळ्यांना समान न्याय मिळाला जाईल आणि कुठले उमेदवार ते त्या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही हे बघून त्याचबरोबर त्यांची मागणी होती की चाचण्या झाल्यावरती त्यांचा जो मधला जो गॅप पडतो उमेदवारांच्या लेखीच्या बाबतीत परीक्षेच्या बाबतीत ते बाबतीत त्यांची मागणी आहे की इतक्या सर्वसामान्य कुटुंबातले काही उमेदवार असतात जे सहभागी होतात त्यांना त्या ठिकाणी राहण्याची करण्याची सोय तिथं नसल्यामुळे ती अडचण होते तर त्या बाबतीत काय जे शक्य आहे करणं ते शक्य करून एकाच वेळेला किंवा लवकरात लवकर त्यांचा मार्ग काढून त्यांना त्या ठिकाणी फ्री करून देणं आणि हे भरती त्यांची ही सोप्या पद्धतीनं करणे त्यांना मूळ त्यांचा मुद्दा एवढाच आहे की आम्हाला चिखलाचं ग्राउंड आणि चिखलाचं ट्रॅक नको एवढं त्यांची प्रामुख्याने मागणे ती कशी थांबवता येईल एवढं बघून मी निश्चितरित्या तो प्रयत्न करतो कारण आज भरती ही सगळे जिल्ह्याचे ठिकाणी आहेत प्रत्येक ठिकाणी क्रीडा संकुला आहेत काही ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक्स आहेत काही ठिकाणी त्या ठिकाणी रस्ते जे आहेत हे सिमेंटचे आहेत आणि डांबरी आहेत तर त्यावेळेला आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित करून देणं शक्य आहे हे आपण नक्कीच करू मी ह्यांना लवकरच त्या बाबतीतला न्याय व्यवस्थित देऊन आपण जे ग्रह आहेत त्या नवीन आता पद्धतीचा त्यांना सगळ्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न करते याबाबत यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याचा आश्वासन या विद्यार्थ्यांना दिलं आहे महानकरी न्यूज साठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरी ला करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा